कोल्हापुरात जाणार आहोत. त्या ठिकाणी शाहू महाराज छत्रपती यांच्या घरी देखील बाप्पा विराजमान होत आहेत. सध्या पालखीतून बाप्पांची मिरवणूक देखील काढली जाणार आहे आणि त्यानंतरच प्राणप्रतिष्ठा करून बाप्पा या ठिकाणी विराजमान होतील. कोल्हापुरातील हे दृश्य आपण पाहतोय. शाहू महाराज छत्रपती यांच्या घरी देखील बाप्पांचं आगमन होत आहे. त्या अगोदरची ही दृश्य आहेत. पालखीमधून गणपती बाप्पांना यावेळेस पूजन केले जाणार आहे गणपती बाप्पांचं आणि त्यानंतर त्यांची प्राणप्रतिष्ठा करून शाहू महाराजांच्या घरी बाप्पा विराजमान होतील. ढोलताशांच्या गजरासह गणपती बाप्पांचं या ठिकाणी देखील जंगी स्वागत केलं जात आहे. गुलालाची उधळण देखील केली जाणार आहे. शाहू महाराज छत्रपती यांच्या घरातील सगळे सदस्य इथे उपस्थित आहेत. शाहू महाराज सध्या गणपती बाप्पाची मनोभावे पूजा करत आहेत आणि या पूजेनंतर प्राणप्रतिष्ठा केली जाईल आणि त्यानंतर शाहू महाराजांच्या घरी गणपती बाप्पा हे विराजमान होतील. आपण पाहतोय त्या ठिकाणी शाहू महाराज छत्रपती हे उपस्थित आहेच, त्यांच्याशिवाय संभाजीराजे देखील उपस्थित आहेत आणि त्यांच्या कुटुंबातील सगळे सदस्य इथं गणपती बाप्पाच्या आगमनासाठी एकवटले आहेत आणि आता गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन अगदी थोड्याच वेळात गणपती बाप्पा हे शाहू महाराज छत्रपतींच्या घरात विराजमान होतील. शाहू महाराजांच्या घरी सध्या बाप्पाचं आगमन होत आहे. ढोल ताशांच्या गजरात बाप्पाचं इथं जंगी स्वागत केलं जात आहे. अगदी थोड्याच वेळात बाप्पाचं यावेळेस मनोभावे पूजा झाल्यानंतर बाप्पाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाईल आणि त्यानंतर बाप्पा शाहू महाराजांच्या घरी विराजमान होतील.